ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
देवरवाडी शेतकऱ्यांच्या जमिनीच्या हक्कासाठी तहसीलसमोर ऐतिहासिक आंदोलन, वारसा नोंद थांबल्याने शेतकरी योजनांपासून वंचित. चंदगड तालुक्यातील देवरवाडी गावातील देवस्थान जमीनधारक शेतकऱ्यांचा आक्रोश आज तहसीलदार कार्यालयासमोर उसळला. अखिल भारतीय किसान सभेच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकरी जमले व जमिनीच्या मालकी हक्कासाठी घोषणाबाजी करत धरणे आंदोलन छेडलं.
सुमारे सहाशे एकोणसाठ हेक्टर जमिनीपैकी तब्बल नव्वद टक्के जमीन कागदोपत्री श्री वैजनाथ देव इनामदार या नावावर आहे. प्रत्यक्षात मात्र गावातील शेतकरी पिढ्यानपिढ्या कसत असलेल्या या जमिनीवर त्यांचेच आयुष्य अवलंबून आहे. पण वारस नोंदी थांबवल्याने शेतकऱ्यांना पीक कर्ज, विमा, शासकीय योजना आणि नैसर्गिक आपत्तीतील नुकसान भरपाई यापासून वंचित राहावं लागत आहे. आंदोलनात comrade advocate Amol Naik, comrade Sangram Sawant, advocate Dasharath Dalvi, comrade Shivaji Gurav, उपसरपंच गोविंद आढाव, शिवश्री संदीप भोगन, प्राध्यापक नागेश जाधव, अमृत भोगन, विजय भांदुर्गे, उमेश भोगन, संघर्ष प्रज्ञावत, प्रकाश करडे, शंकर मजूकर, गोपाळ भोगन, महादेव केसरकर, दीपक केसरकर, संभाजी केसरकर, दशरथ भोगन, श्री शंकर के भोगन, पुंडलिक खे सुतार, वैजनाथ क्रू भोगन, लक्ष्मण प भोगन, थी श भोगन, वैजनाथ गोपाळ मो आढाव, विनोद गा मजूर, संदीप दादासो सावंत, सत्वा मोरे, ना पा पाटील आणि इतर ग्रामस्थ सहभागी झाले होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.